Ratnagiri आणि सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी निवडणुकीच्या प्रचारामध्ये Shakeel sawant यांची आघाडी पाहायला मिळतीये. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात पाहायला मिळतीये. प्रत्येक उमेदवार आपली आणि पक्षाची भूमिका मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. कमी कालावधी असल्यानं नोकरदार आणि व्यावसायिकांशी संपर्क साधताना उमेदवार वेगवेगळे फंडे वापरत आहेत. Shakeel sawant यांचा चिपळूणमध्ये प्रचार पाहायला मिळतोय. चिपळूणमध्ये प्रचार आणि सोबतच आपली आणि पक्षाची भूमिका ते मांडताना पाहायला मिळत आहेत. सोबतच विविध नागरिकांशी आणि व्यावसायिकांशी संवाद साधताना आम्हाला विजयी करण्याची विनंती देखील त्यांनी अनेक व्यावसायिकांशी केलेली आहे.
वेळ आलेली आहे, पाच वर्षामध्ये एक संधी भेटते.
आपला पक्ष आहे कोकण प्रादेशिक पक्ष.
लोकसभाला उभा आहे,
कोकण प्रादेशिक पक्षाचे उमेदवार Shakeel sawant.
बदलाव करा यावेळी. हा,
लोकसभासाठी उमेदवार आहे.
ते हे
अल्हम्दुलिल्लाह, क्या बोलता है इस भाई?
बरोबर से प्रचार करू आम्हाला.
उमेदवार आहे.
अरे यार, खास है. अच्छा, माशाअल्लाह, very good, very good.
येत्या लोकसभा इलेक्शनसाठी उभा आहे. तुमच्या सर्वांचा पाठिंबा, तुमचा आशीर्वाद, तुमची प्रार्थना बरोबर पाहिजे. कोकणाचा विकास करूया आपण. हा? आता चित्र बदली करा. हा? दोन वेळा तुम्ही खासदार निवडून दिले, काही झालं?